लक्ष्मीपूजनानिमित्त वाशीतील एपीएमसी बाजार परिसर झेंडूच्या फुलांनी बहरला आहे. केशरी आणि पिवळ्या झेंडूच्या फुलांनी बाजार परिसरात रंगांची उधळण केली असून लक्ष्मीपूजनाच्या पार्श्वभूमीवर झेंडू फुलांची खरेदी जोमात सुरू आहे. धार्मिक आणि पारंपरिकदृष्ट्या झेंडू फुलांना विशेष महत्त्व असल्याने नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात फुलांची मागणी होत आहे. वाशी येथील एपीएमसी बाजारात सध्या नाशिक, पुणे, सांगली, शिर्डी आणि अहमदनगर परिसरातून झेंडूची मोठ्या प्रमाणावर आवक झाली आहे. शंभराहून अधिक गाड्या फुले घेऊन बाजारात दाखल झाल्या असून संपूर्ण बाजार केशरी पिवळ्या झेंडूने बहरला आहे. मात्र मागील काही आठवड्यांतील अवकाळी पावसामुळे काही भागांतील झेंडू पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे उत्पादनात घट झाली असून काही ठिकाणी फुलांची गुणवत्ता कमी दिसून येत आहे. विशेषतः नाशिक, पुणे आणि कोल्हापूर परिसरातील झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना यंदा पावसाचा मोठा फटका बसला आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेल्याने फुलांचा टिकाऊपणा कमी झाला आहे. परिणामी बाजारात अपेक्षित दर्जाचे फूल मर्यादित प्रमाणात उपलब्ध आहे. तर काही ठिकाणी रोगराई व आर्द्रतेमुळे झेंडूची फुले वेळेआधी गळून पडल्याने मोठे नुकसान झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. अवकाळी पावसामुळे काही भागात झेंडूचे उत्पादन घटले असले तरी बाजारातील मागणी कायम आहे. घरांच्या सजावटीपासून दुकानांच्या तोरणांपर्यंत, वाहनांच्या माळांपासून पूजाविधींपर्यंत झेंडूचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे ग्राहकांकडून खरेदीचा उत्साह दिसून येत आहे.